शासनाच्या विविध शासकीय योजनांची माहिती देण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या विकसित भारत संकल्प यात्रेच्या दहा दिवसाच्या कार्यक्रमाचा समारोप आज संजयनगर येथे महापालिकेकडून करण्यात आला. मनपा आयुक्त सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि उपायुक्त स्मृती पाटील यांच्या उपस्थितीत संजयनगर येथे विकसित भारत संकल्प यात्रेचा समारोप करण्यात आला. या दहा दिवसाच्या संकल्प यात्रेचा हजारो नागरिकांनी लाभ घेतला. आयुक्त सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली उपायुक्त राहुल रोकडे, स्मृती पाटील, पंडित पाटील, वैभव साबळे यांच्या टीमने ही यात्रा यशस्वी केली. दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी सांगलीतील मारुती चौकातून शासनाच्या विकसित भारत संकल्प रथाच्या माध्यमातून संकल्प यात्रेला पालकमंत्री डॉक्टर सुरेश खाडे यांच्या उपस्थितीत सुरुवात करण्यात आली होती. यानंतर दररोज दोन प्रभागात अशा एकूण वीस ठिकाणी विकसित भारत संकल्प यात्रा संपन्न झाली. शुक्रवारी एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी विकसित भारत संकल्प यात्रेचा महापालिका क्षेत्रातील यात्रेचा समारोप संजयनगर आरोग्य केंद्रामध्ये झाला. या ठिकाणी उपायुक्त स्मृती पाटील यांच्या उपस्थितीत विसाव्या संकल्प यात्रा रथाचे स्वागत करण्यात आले. यावेळी सामाजिक कार्यकर्त्या रुपाली अडसुळे, प्रणाली जगताप, माजी नगरसेवक विलास सर्जे, पंचायत राज विभागाचे श्रीकांत शिंदे, स्नेहजा जगताप, स्मिता भाटकर, ललिता कांबळे, गायत्री डोरले, रोहिणी मंगल यांच्यासहित सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे, सचिन सागावकर, महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण, जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद, आकाशवाणीचे कार्यक्रम अधिकारी काशीद साहेब, रवींद्र वादवणे, स्वच्छता निरीक्षक गणेश माळी, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर वैशाली पाटील यांच्यासहित मान्यवर उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते संकल्प रथाचे उद्घाटन करण्यात आलं. तसेच कॅलेंडर प्रकाशनाने करण्यात आलं. यानंतर मान्यवरांनी विविध शासकीय योजनांच्या स्टॉलला भेटी देत नागरिकांशी संवादही साधला. या संकल्प यात्रेच्या समारोप प्रसंगी उपायुक्त स्मृती पाटील यांनी सर्व स्टॉलधारक, एजन्सी, शासकीय अधिकारी, कर्मचारी, आशा वर्कर, वैद्यकीय स्टाफ तसेच महापालिकेचे कर्मचारी, आरोग्य कर्मचारी यांचे विशेष आभार मानले. तसेच आयुक्त सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली महापालिका क्षेत्रात गेल्या दहा दिवसात वीस ठिकाणी संकल्प यात्रेच्या निमित्ताने आयोजित विविध शासकीय योजनांच्या स्टॉलच्या प्रदर्शनांना नागरिकांनी भरभरून प्रतिसाद दिल्याचे त्यांनी सांगितले. या दहा दिवसाच्या संकल्प यात्रेच्या निमित्ताने मोठ्या संख्येने आयुष्यमान कार्ड, आभा कार्ड नागरिकांनी काढली आहेत. तर पंधरा हजाराच्या आसपास नागरिकांनी आपली आरोग्य तपासणी करून घेतल्याचे उपायुक्त स्मृती पाटील यांनी सांगितले. यासाठी आपले सहकारी राहुल रोकडे, वैभव साबळे, पंडित पाटील यांचे सर्वांचे सहकार्य लाभल्याचे स्मृती पाटील यांनी यावेळी सांगितले. या संकल्प यात्रा सांगता कार्यक्रमाचे प्रास्ताविक सहाय्यक आयुक्त सहदेव कावडे यांनी तर आभार सहाय्यक आयुक्त सचिन सागावकर यांनी मानले. संजयनगर येथील संकल्प यात्रेस भाजपा नेते दीपक माने यांनी भेट देत माहिती घेतली.
मी हेच सांगू इच्छिते की प्रधानमंत्री आवास योजना आणि प्रधानमंत्री स्वनिधी, पी एम स्वनिधी ह्या दोन योजनेचा त्यांनी खास करून उल्लेख केला की ह्या त्यांच्या स्वप्नातल्या म्हणजे एक त्यांचा एक जो संकल्प आहे भारतासाठी त्यातल्या ह्या दोन योजना. आणि आवास योजना म्हणजे गोरगरिबांना स्वतःचं हक्काचं चांगलं घर आणि दुसरं म्हणजे स्वनिधी. स्वनिधी म्हणजे स्वतःचं काहीतरी भांडवल उभं करणं की जे लोकांकडे काहीच नाही आहे तारण ठेवायला आणि तारण नसल्यामुळं बँका काही देत नाहीत, सावकारांकडून पिळवणूक होत्या आणि अशा परिस्थितीत पाचशे रुपये सुद्धा अवघड असतं देणं. अशा परिस्थितीत फक्त फॉर्म भरला की जवळजवळ दहा हजार रुपये आणि ते फेडल्यावर वीस हजार रुपये, ते फेडल्यानंतर अजून तीस हजार आणि पन्नास हजार असं स्लॅबने या लोकांसाठी पैसा उपलब्ध करून एका एक आर्थिक दृष् दृष्ट्या विका विकास करण्यासाठी सर्वसाधारण व्यक्तीचा किंवा एक काय म्हणतात त्याला फेरीवाले असतील, विक्रेते असतील, अशासाठी ही योजना आहे. आणि यामध्ये सांगली महानगरपालिकेने तर चांगलंच काम केलेलं आहे. पी एम प्रधानमंत्री आवास योजनेचा सुद्धा आमच्या परीने आम्ही पूर्ण प्रयत्न करत असतो की प्रत्येकाला तो लाभ मिळावा आणि लवकर मिळावा किंवा त्यांचं जे शासनाकडूनचा जो काही निधी असेल तो त्यांच्या खात्यात लवकर जमा जमा व्हावा यासाठीही प्रयत्न करतो. याच पद्धतीनं आमचे आयुष्यमान भारत कार्ड आहे, आधार कार्ड आहे, अशा वेगवेगळ्या योजना, तपासण्या आहेत. हे सगळंच काम महापालिकेच्या माध्यमातून ऑफिसमध्ये चालतं, पण ते आज आम्ही सगळ्यांच्या घराघरात दारात आज आणून उभं केलं. विकसनशील संकल्प ही जी यात्रेचं काम आहे हे माननीय आयुक्त सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्र शासनाच्या आणि शासनाच्या सूचनेनुसार हे सुरू केलेलं आहे. यामध्ये आमचे सगळेच उपायुक्त असतील, राहुल रोकडे साहेब असतील, वैभव साबळे असतील, पंडित पाटील, सगळेच विभाग प्रमुख, खास करून सगळे सहाय्यक आयुक्त आमचे गावडे साहेब इथं आहेत, त्याच्यानंतर सागाभोर आहेत, आमचे अनिस मुल्ला असतील आणि मानसिंग पाटील, सगळ्या सहाय्यक आयुक्तांनी एक व्यक्ती जे सगळीकडे होते ते आमचे P R O Harshad, Dhananjay Harshad यांचं नाव घ्यायला विसरायला म्हणजे कारण सगळ्या ह्या कार्यक्रमामध्ये धावपळ आणि आकाशवाणी तर नोडल अधिकारीच आहे, सगळ्यांच्या आधी आम्हाला मार्गदर्शन किंवा मार्ग दाखवण्यासाठी ते होतेच इथं.
मानसिंग. मानसिंग. आकाशवाणी.
आणि आत्ताच आपल्याला डिटेल माहिती देऊन किल्ला लढवलेले <laughs> दीपक चव्हाण असतील आणि सगळे आमचे फोटोग्राफर्स असतील, या सगळ्यांचं या कार्य हे जे काही यात्रा सक्सेसफुल हा जो प्रोग्राम आहे या होण्यासाठी सगळ्यांचा हातभार आहे. यामध्ये आमचे सगळे विभागातील कर्मचारी हे सगळे धावपळ करून दहा दिवस न चुकता सगळे आपापल्या टेबलवर असून सगळ्यांना सेवा देत आहेत. आशा वर्कर पासून आमचे पी एम प्रधानमंत्री आवास योजनेचे कर्मचारी आहेत, टी बी डिपार्टमेंटचे कर्मचारी आहेत, डॉक्टर्स आहेत, सगळेच लोक इथं आवर्जून आपल्या वेळेत व्यवस्थित उपस्थित राहून आपली चांगल्या प्रकारे कामगिरी बजावलेली आहे. खरंच सगळ्यांचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करते की तुमच्या या सहभागाशिवाय हा कार्यक्रम सक्सेसफुल झाला नसता. त्यामुळे तुम्ही सगळे इथं आलात आणि अगदी चांगल्या प्रकारे औदार्यपूर्वक लोकांना सेवा दिली, ते महत्त्वाचं की लोक आली त्यांना माहिती देणेही तेवढंच महत्त्वाचं. त्यामुळे या सगळ्यांचंही मी अभिनंदन करते की तुमच्यामुळं आज हा आपला दहा दिवसाचा कार्यक्रम सक्सेसफुल झाला. सर्व सहाय्यक आयुक्तांचं सुद्धा अभिनंदन, अतिशय चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे.
स्मिता विश्वनाथ भाटकर, मी पंचायत राज व ग्रामविकास विभाग पश्चिम मंडल सहाय्यक सेविका. गेले आठ ते दहा दिवस हा विकसित संकल्प रथयात्रा जी सुरू आहे त्याचा आज समारोप दिन आहे. तर महापालिका महापालिकेतील सर्वच हां महापालिकेच्या सर्व टीमचे मी या ठिकाणी आभार मानते. त्यांनी खूप छान असा हा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल इथं दिलेले आहेत. आधार कार्ड असेल, आयुष्यमान भारत कार्ड असेल, आवास योजना असेल, तर या सगळ्यांचाच लाभ या ठिकाणी नागरिकांना मिळालेला आहे आणि आपले लाभार्थी पण यामुळे वाढलेले आहेत. तर मी मोदी सरकारांचे धन्यवाद मानते.